नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत बिरदवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे. तर पाहू शकता हा बिरदवडीचा येत्या तीन तारखेला घाट आहे आणि आमदार केसरी पर्व दुसरे. जवळपास एक महिन्यापासून बॅनर पडतात आहे ग्रुपवरती, सोशल मीडियावरती. आणि खरंच पर्व पहिले एक नंबर पार पडलेले आहे. आता पर्व दुसरं, पहिल्याला थार आहे, दुसऱ्याला बुलट आहे आणि जवळपास चौदा ते पंधरा टू व्हीलर आहे. तर तीन ते तीन चार पाच इथं पहिले पहिली फेरी प्राप्त होणार आहे आणि नंतर न सहा तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार पाहायला भेटेल. तर घाटाचा थोडक्यात आढावा मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओद्वारे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
आमदार केसरी पर्व दुसरे दिनांक तीन ऑक्टोंबरला सुरू होते. तर यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे?
नमस्कार. आमदार केसरी पर्व दुसरंचं सत्र तीन तारखेपासून चालू होईल. तीन दिवस पहिली फेरी आहे आणि सहा तारखेला फायनल आहे. फायनल मेगा फायनल सहा तारखेला आहे. आणि आपण दररोज एकशे साठ गाडा घेतलेला आहे पहिली फेरीचा.
पर्व पहिले एक नंबर पार पडलेलं, जिथं जाईन तिथं यात्रेची चर्चा होती, यात्रा खूप भारी झाली. आता पर्व दुसरे थोडे आम्हाला नियम अटी सांगा त्याच्याबद्दल.
नियमाटी सकाळी साडेसात वाजता सकाळी घाट चालू होईल. सात मे सातला घाट चालू होईल. गाड्या मालकांना विनंती आहे की तुम्ही सात मे सातला उपस्थित राहा. एक ते पंचवीस टोकनवाल्यांना तर हात जोडून विनंती आहे की त्यांनी सकाळी लवकर उपस्थित राहावे. जो वेळेवर उपस्थित राहणार नाही तर माग आपल्या रॅकला डायरेक्ट लॉक आहे. प्रत्येकाला टायमिंग आहे. जर ते वेळेत जर आले नाही तर त्यांचं आपण डिपॉझिट देणार नाही आहे. त्यामुळं गाड्या मालकांना विनंती की तुम्ही तुमच्या वेळेवर हजर राहा व तुमचं डिपॉझिट आमच्याकडून घेऊन जा.
आता या घाट सकाळी स- लवकर सुरू होणार आहे. आता कांड कसं धरणार आहे, घाट किती?
कांड पहिल्या फेरीला साठ फुटाचा नियम आहे आपला.
हं. आणि फायनल फेरीला कसं राहणार?
फायनल फेरीला ते आपण तुम्हाला त्या दिवशी सांगू, घाटातच सांगू.
सेमी फायनल आणि फायनलचे नियम घाटात सांगितले जातात.
सेमी फायनल फायनलचे नियम घाटात सांगितले आहे.
हम्म.
आपला घाट किती फूट धरणार आहे आता?
घाट आपला मागच्या वर्षी जेवढा होता तेवढाच रेग्युलर घाट राहणार आहे. चारशे तीस फूट आपण घाट लावणार आहे.
वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आमदार केसरी पर्व दुसरे, सगळ्यांना आतुरता आहे यात्रेची, तर अ, थोडक्यात माहिती द्या घाटाबद्दल.
आतुरता पाहायला गेले तर सगळ्याच गाड्या मालकांना ह्या घाटाची आतुरता असते, का तर ह्या घाटाचं नियोजन आयोजन खूप उत्कृष्ट पद्धतीने असतं. गेल्या वर्षी बाराशे ते पंधराशे गाड्या मालकांमधून एकशे वीस जणांना संधी दिली होती. त्यावेळेस खूप जणांची नाराजी आमच्याजवळ व्यक्त झाली. ती नाराजी कुठेतरी भरून काढण्यासाठी ह्या वर्षी आम्ही नियोजन करताना दोन दिवसाची ट्वेंटी निमंत्रित तीनशे गाड्या घ्यायचे असे ठरले, परंतु त्यातूनही गाडा मालकांची नाराजी दिसत होती. कारण गाडा मालक आत्ताच्या गेल्या वर्षीच्या प्रमाणात आणि आत्ताच्या प्रमाणात खूप फरक आहे. गेल्या वर्षी पंधराशे होते तर आता तीन हजार गाडा मालक तयार झालेले आहेत. त्यांना कुठेतरी संधी भेटावी, चांगले बैल आपल्या घाटात पळावेत, त्यासाठी यावर्षी एकशे साठप्रमाणे दररोज तीन दिवसासाठी चारशे ऐंशी गाडा मालकांना आम्ही या घाटात संधी दिलेली आहे.
फायनल नेमकं रविवारी ते रविवारी सुट्टीचा दिवस, त्यामुळे गर्दी भरपूर होऊ शकते. तर अ, बसण्यासाठी काय पब्लिकला वगैरे कशी सुविधा राहणार?
आणि घाटाचं कुठं उभं राहिलं तरी घाटातून बारी शंभर टक्के दिसती, त्यामुळे पब्लिकचा असा काही विषय नाही. गेल्या वर्षी तुडुंब गर्दी या घाटात झाली होती आमदार केसरी पर्व एकला, त्यामुळे या ठिकाणी भरपूर जागा आहे. त्यामुळं पब्लिक असं काही घाटात बसन किंवा काही वेगळं कृत्य घडेल असं काही होणार नाही. पब्लिकला भरपूर संधी ते बसण्यासाठी जागा आहे.
आता यात्रेमध्ये तळात होणारी गर्दी त्याबद्दल कसं असणार आहे?
तळात होणारी गर्दी एवढं काही हे नाही, कारण हा घाट रुंद आहे आणि पहिल्या फेरीला मला नाही वाटत की या ठिकाणी काही गर्दी होईल. सेमी फायनल आणि फायनलसाठी जे नियम असतील ते सहा तारखेला आम्ही सांगितले जातील. त्यावेळेस ती तळाची गर्दी किंवा त्यावर कसा अवलंब करायचा त्यावर ते पर्याय त्या त्या दिवशी सांगितले जातील.
बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे?
एक नंबरला थार ठेवलेली आहे आपण, दोन नंबरला बुलट आहे आणि तिथून पुढं पंधरा टू व्हीलर ठेवलेले आहेत आपण.
हं.
घाटात राजासाठी सेपरेट टू व्हीलर आहे, हे तीन दिवसा मिळून जे होईल त्यांच्यासाठी टू व्हीलर, आणि वीस फुटाहून जे काय होतील तीन दिवसात त्यांच्यासाठी एक टू व्हीलर ठेवलेली आहे. आणि आपलं विशेष आकर्षण म्हणून असं आहे, सांगतो ते की चार दिवसात तीन दिवसात जी पहिल्या फेरीला जी स्वतःची चार बैलं घरची स्वतःची घरची हा ज्याची घरची स्वतःची चार बैलं या घाटात पळतील, एक नंबरमध्ये बारी होईल आणि ती फायनलला राहील, त्यांच्यासाठी आपण एक दहा फुटाचं चषक ठेवलेलं आहे.
हं.
त्या चषकची किंमत आहे पंचवीस हजार रुपये. असं विशेष आपण थोडं एक वेगळं केलेलं आहे.
अजून तुम्ही काय चेंजेस केलेले आहे विशेष?
आता यात्रा ही आमचे नेते आमदार श्री महेशदादा किसनराव लांडगे व आमदार श्री दिलीपांना मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा आहे. तर याच्यात आपण असं विशेष एक आकर्षण केलेलं आहे की पुणे जिल्ह्यातील, पुणे नगर जिल्ह्यातील जे गाडा मालक आहे, ज्येष्ठ गाडा मालक, त्यांनी पन्नास साठ वर्ष परंपरा जपलेली गाड्याची, त्यातील चाळ चाळीस गाडा मालक आपण असे ज्येष्ठ गाडा मालक घेतलेले की अजूनसुद्धा ते घाटात येते ते वयस्कर, की त्यांना अजूनसुद्धा नाद आहे. असे चाळीस गाडा मालक आहे ज्येष्ठ, त्यांचा आपण हिंदकेसरी पुरस्कार म्हणून इथं आपण त्यांचा सत्कार करणार आहे. त्यांचा एक विशेष म्हणून फायनलच्या दिवशी सत्कार आहे. आणि अजून एक की आपल्या खेड तालुक्याचा सार्थ अभिमान, दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालेले, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराजदादा राक्षे यांचा आपण भव्य नागरी सत्कार करणार आहे फायनलच्या दिवशी.
आता भरपूर बैल घाटामध्ये पळतात, तर अ, आमदार केसरी पर्व दुसरे यामध्ये काही बैलांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे का?
तर आपण काय केलेलं आहे, आंबेगाव तालुक्यातील न नारोडी गावचे पिंगळे जॅकेट म्हणून कुटुंब आहे, त्यांचा एक जुना बैल आहे जॅकेट म्हणून नावाजलेला पाखऱ्या. तर त्या बैलाचा आपण एक हिंदकेसरी सत्कार करणार आहे. गेले तो कमीत कमी पंधरा वर्ष होऊन गेले, बंदीच्या काळात सुद्धा, बंदीच्या आधी सुद्धा आणि आत्ता चालू सीझनला सुद्धा बैल अजून पण पळतोय. बैल माझ्या हिशोबाने कमीत कमी सतरा ते अठरा वर्ष झाले पळत असेल. त्या बैलाचा आपण एक हिंदकेसरी सत्कार म्हणून घेणार आहे. आणि आत्ता एक आदतमधून आदतमधून कुठंही पाठण न टेकवणारा हिंद बैल आपण म्हणून आपले प्रशांत शेठ भागवत इंदोरी गावचे सरपंच, त्यांच्या आदत किंग म्हणून आपण त्यांच्या इंजान बैलाचा सत्कार घेणार आहे आदत किंग म्हणून. त्या बैलांनी आजपर्यंत कुठंच पाठण टेकवले नाही. एक नंबर फायनल असो, घाटाचा राजा असो, सर्वीकडे नाव नाव नावाजलेला बैल आहे आणि तो आदतमध्ये त्याने एवढं त्याचं नाव केलेलं आहे, म्हणून आपण त्या बैलाचा इंजानचा सत्कार घेतोय आदत किंग म्हणून.
आता निशाणावरती कोण असणार आहे आणि गटाळावरती कोण असणार आहे?
घड्याळावरती पुणे जिल्ह्यातील नावाजलेली की त्यावर त्या माणसावर आत्तापर्यंत कोणताही असा डाऊट आलेला नाही, कोणत्याच गाड्या मालकाला आ कुठलाही आरोप नाही. स्वच्छ मनाने काम करतात, प्रत्येकाच्या मनात वेगळी ठाप त्यांनी उमटवलेली आहे. असे खेडचे नितीन शेठ थिगळे चेअरमन हे या ठिकाणी घड्याळाचं काम पाहणार आहेत. तर निशाणावरील आपलेच सहकारी मित्र जीवनभाऊ गोरे ते आमदार केसरी पर्व एकला सुद्धा होते आणि आत्तासुद्धा तेच राहणार आहेत. आणि त्यांच्याबरोबरच घड्याळ नितीन शेठ थिगळे यांच्याबरोबर सहकारी म्हणून हातातल्या घड्याळावर रविदादा वाळके हे राहणार आहेत.
आता आळं कशा पद्धतीने असणार आहे घाटाचं?
आळ्याचं काम पूर्णपणे व्यवस्थित केलेलं आहे. बैल शक्यतो बाहेर जात नाही, परंतु आमची गाडा मालकांना विनंती आहे, ही पहिली फेरी आहे, आपल्याला सेमीफायनल फायनलसुद्धा खेळायची आहे. त्यामुळं आपले मागं जे पोरं उड्या मारणारे असतात ते दोन तीन पोरं कमी करून आळ्यात बैल पकडण्यासाठी ठेवावेत, कारण आपल्याला सेमीफायनलसुद्धा भाग घेता आला पाहिजे, कोणत्या बैलाला दुखापत नाही झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी तेवढं करावं. गाडी मालकांना माझे हात जोडून विनंती आहे ती.
live प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून दाखवण्यात येणार आहे?
live प्रक्षेपण अखिल भारतीय बैलगाडा संघटना सूरज भूमकर, रामकृष्ण टाकळकर यांच्याद्वारे दाखवण्यात येणार आहे यूट्यूब चॅनल. कारण आपण नियम ठेवलेला आहे की एक बैल एकदा जुंपायचा, तो जर परत जुंपला गेला तो दुसऱ्यात बारी झालेली असो, तिसऱ्यात असो किंवा पहिल्यात असो, तो जर परत दोन दिवसात आढळला तर ती बारी दोन्ही बाऱ्या बक्षीस पात्र राहणार नाही, त्या बाद केल्या जातील. त्यासाठी live ठेवलेला आहे.
आता घाटामध्ये सेमीफायनल फायनलला गाडा मालक बैल घेऊन येतात, बैल झुपायला खूप वेळ लावतात ते. काय काय वेळेस बैल दोन तीन वेळेस जोवा काढून बाहेर पण निघतात, तर त्यामुळं बाकीच्या गाडा मालकांना थोडा त्रास होतो. तर यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहे?
नक्कीच आमदार केसरी पर्व दोनमध्ये एक वेगळा उपक्रम आम्ही दरवर्षी करत असतो आणि ह्या वर्षीसुद्धा आमदार केसरी पर्व दोनमध्ये सेमीफायनल आणि फायनलसाठी टाईम मर्यादित केलेला आहे. या ठिकाणी आपण बजरचं घड्याळ लावणार आहे. चार मिनिटाचा टाईम असेल सेमीफायनलसाठी गाडा मालकांसाठी झुपण्यासाठी. तो मोठा असो छोटा असो आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. चार मिनिटात बारी झुपली गेली पाहिजे. एकदा जर बजर वाजला तो किती मोठा गाडा मालक असेल तर ती बारी सेमीफायनलमधून बाद केली जाईल. सेमीफायनलसाठी चार मिनिटाचा टाईम दिला आणि फायनलसाठी एक मिनटं वाढून म्हणजे पाच मिनिटाचा टाईम दिला आहे. पाच मिनिटामध्ये त्या गाड्या मालकांनी आपली बारी कशा पद्धतीने वर गेली पाहिजे याचा त्यांनी त्यांचा हे करायचा आणि बैलं झोपायची, खीळ मारायची नाही मारायची तो त्यांचा अधिकार राहील. शक्यतो पहिले फेरेल तर आम्ही खीळ मारून देणार नाही आहे, परंतु फायनलला सेमीफायनलला आम्ही चार मिनटं आणि फायनलसाठी पाच मिनटं असा वेळ ठेवलेला आहे. बजर वाजला ती बारी बाद म्हणजे बाद करणार.
फिटनेस सर्टिफिकेट कशा पद्धतीने हे करणार आहे तुम्ही?
आता गा
डॉक्टरची सोय उपलब्ध होणार आहे का इथं?
गाडा मालकांना आपली एक कळकळीची विनंती आहे की ज्याने त्याने बैलांचे फिटनेस सर्टिफिकेट आणणे हे बंधनकारक आहे त्यांना. आणि बंधनकारक असं आहे की सर्टिफिकेट आणताना ओरिजिनल आणायचे आणि बैलांचे फोटो हे कलर प्रिंटमध्ये आणायचे आणि जी बैलं तुम्ही घाटात झोपायला आणणार त्याच बैलांचे आणणार यायचे, कारण आमचे कार्यकर्ते ते तुमचे फोटो चेक करणार आहेत की हीच बैलं आहे का नाही. त्यांना कृपया विनंती आहे की तुम्ही सर्टिफिकेट जरी तुम्ही आणलं नाही, पेपर बैलांचे जर तुम्ही कागदपत्र आणले नाही तर तुमचं डिपॉझिट आम्ही देणार नाही. तुम्ही तुमचे पेपर घेऊन या, तुम्ही आमच्याकडून डिपॉझिट घेऊन जा. आणि शक्यतो आम्ही आमची प्रयत्न राहणार आहे की इथं डॉक्टर उपलब्ध करायचा. समजा जर नाहीच झाला तर ज्यांनी त्यांनी गाडा मालकांना विनंती की तुमचे तुम्ही सर्टिफिकेट बैलांचे घेऊन यावे, ही विनंती राहील.
मामा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
मी युवराज हरकू चौधरी, यात्रा कमिटी अध्यक्ष, आमदार केसरी पर्व दुसरं.
आता धावपट्टीचं काम कुठपर्यंत आलेलं आहे ते सांग.
धावपट्टीचं आमचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. उद्या संध्याकाळपर्यंत धावपट्टी ही क्लिअर होईल,
फायनल.
फायनल होऊन जाईल.
आता टोकन लिस्ट सोशल मीडियावरती व्हॉट्सअपद्वारे तुम्ही प्रसारित केलीच आहे, तर गाडा मालकांचे नाव हे सिंगल दिसते टोकन याच्यामध्ये. तर घाटामध्ये जर गाडा आला तर गा पुकारण्यात कसा येणार आहे? जुगलबंदीमध्ये पुकारला जाणार आहे का सिंगल नावाने पुकारला जाणार आहे?
आमचा मानस बैलगाडा मालकांना त्रास देण्याचा नाही आहे, हेतू नाही आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की जुनी प्रथा चालू झाली पाहिजे की एक नाव पुकारलं पाहिजे. त्याकरता आम्ही टोकनवर सगळ्यांना एकच नाव दिलेलं आहे की जेणेकरून एक नाव असलं म्हणजे ना गाडा मालक घाई करतात, आपले गाडे लवकर उरकतात. सध्या काय झालं माहिती का, जो तो जुगलबंदीत नाव पुकारतो, चार चार नावं पुकारल्यामुळं गाडा मालक चार नावं पुकारून होत नाही, तोवर आपलं कांडं पुढं घेत नाही. त्यामुळं बैलांना त्या बारीला झोपायला उशीर होतो. आणि बऱ्यापैकी आत्ता असं झालं की ज्याचा कांड्या बैल असेल तो सुद्धा म्हणतो माझं नाव जुगलबंदीत पुकारा, त्यामुळं गाड्या उरकत नाही. मेन कारण हे आहे की गाड्या न उरकण्याचं, चार चार नावं तुमची जुगलबंदीत पुकारायचे, कसा गाडा उरकणार? जो सिंगल नाव तुम्ही कोणते पण घाटात बघा, ज्या गाड्या मालकाचं सिंगल नाव आहे त्याची बारी दोन अडीच मिनिटात वर जाती आणि ज्याची जुगलबंदी चार चार नाव आहे त्यांना कमीत कमी चार ते पाच मिनिटं लागतात. त्यासाठी आमचा मानस आहे की त्याकरता आम्ही टोकनवर एकच नाव दिले की जेणेकरून गाडा मालकांना विनंती आहे की तुम्ही टोकनवर खाडाखोड करू नका. जे तुमचं टोकनवर नाव आहे त्याप्रमाणेच तुम्ही गाडा पुकारा आणि तुमचं टोकनचं डिपॉझिट आमच्याकडनं घेऊन जा, की जेणेकरून आम्हाला तुम्हाला त्रास देण्याचा हेतू नाही. पण आमचं टार्गेट असं आहे की दिवस बारीक आहे, एकशे साठ गाडा हा उरकलाच पाहिजे, ह्या हेतूने आम्ही टोकन गाडा मालकांना एक नावानेच टोकन दिलेलं आहे. त्यामुळे जुगलबंदी कृपया तुम्हाला विनंती आहे की जुगलबंदीसाठी तुम्ही आग्रह धरू नका. जर तुम्ही आग्रह धरला, टोकनवर खाडाखोड केली तर आम्ही डिपॉझिट देणार नाही. आम्ही संघटनेला बांधील होतो, आम्ही पाचशे रुपये डिपॉझिट, तुमचं जे काय डिपॉझिट आहे पा तीन हजार रुपये ते रिटर्न द्यायचं बोली आहे, पाचशे रुपये कट करून तुमचे अडीच हजार रुपये आम्ही तुम्हाला रिटर्न देणार आहे, पण टोकनवर खाडाखोड करायची नाही, ही विनंती गाडा मालकाला शंभर टक्के राहील आमची.
आमदार केसरी पर्व दुसऱ्याचे सर्व सहकारी जाता जाता गाडा मालकांना कशा प्रकारे एक आव्हान करून जातो?
आमचा आमदार केसरी पर्व दुसरे आयोजक पैलवान विकास शेठ नायकवाडी बैलगाडा संघटना समस्त ग्रामस्थ बिरदवडी. आमचा मानस हा बैलगाडा बैलगाडा मालकांना बैलगाडा शौकीनांना त्रास होणे असा अजिबात नाही. त्याकरता सर्व गाडे मालक गाडे शौकीनांना विनंती आहे. मुख्यत्वे गाडे मालक काय करतात, वेळेत उपस्थित राहत नाही, मग टोकनच्या रॅकच्या लाईनला गर्दी करतात, गोंधळ होतो. त्यामुळं असं अजिबात करू नका. आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही वेळेत या, वेळेत तुमचा गाडा प पळवण्याची जबाबदारी आमची. आणि शक्यतो मुख्य कारण असं की काही गाडे मालक फिटनेस सर्टिफिकेट आणत नाही, मग काय करतात, मग ते टाईम घालवणार, हे करणार, तसं अजिबात चालणार नाही. तुमचा रॅक तो टोकन नंबर आहे, तो टोकन नंबरला तुम्ही या, फिटनेस सर्टिफिकेट आमच्याकडे जमा करा. आमचा आमचा प्रयत्न शक्यतो तोच राहील की तुमचा गाडा बरोबर वेळेत पळवला जाणार, हे शंभर टक्के आमचे तेच प्रयत्न राहतील. कारण दिवस बारीक आहे, एकशे साठ गाडा पळवायचा असतो, घाट अ, शक्यतो सात म्हणजे सात करेक्ट चालूच होणार आणि गरीब गाडा मालक असू, श्रीमंत असू, सगळ्यांना आमच्याकडे सर्व सर्व सर्वांना सारखा मान दिला जाईल. गरीब गाडे मालक आलाय म्हणून त्याला लेट टाय त्याचा गाडा लेट घेणार असं नाही. गरीब गाडा मालक असू, श्रीमंत गाडा मालक, टाईमवरच गाडा घेणार. त्या टोकनला आहे त्याच टोकन, वशिला अजिबात चालणार नाही. त्यामुळं शक्यतो सर्व गाडा मालकांना माझी विनंती आहे, आपण शक्यतो ते आ, टोकन निघून गेल्यानंतर तुम्हाला अजिबात संधी मिळणार नाही.
टोकन निघून जाणार.
त्यामुळं शक्यतो तुम्ही वेळेत या, वेळेत आपला गाडा पळवा. जे कमिटीचे निर्णय आहेत ते तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आमच्याकडनं त्रास होणार नाही.